सोशल मीडियावरती एक प्रचंड असा व्हिडिओ viral होत आहे, ज्यामध्ये एका हरणानं चक्क सिंहाला आसमान दाखवलं आहे. जंगलाचा राजा सिंह, ज्याला जंगलातील अनेक प्राणी घाबरत असतात, त्याच प्राण्याला मात्र या हरणानं धोबी पछाड केले. असं काय घडलं आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. सध्या अशाच प्राण्यांशी संबंधित एक व्हिडिओ प्रचंड असा viral होत आहे, जो पाहिल्यानंतर तुम्हाला देखील तुमच्या डोळ्यावर विश्वास बसणार नाही. चक्क एका हरणाने एका सिंहाला आसमान दाखवले. जंगलाचा राजा सिंह, ज्याला जंगलातील अनेक प्राणी खूप घाबरत असतात, हे लहानपणापासून आपण ऐकत आलो आहोत. सिंहाच्या तावडीत एखादा सापडला की मग काय, त्याची सुटकाच नाही. त्यामुळे सिंहाच्या नादाला कोणीच लागत नाही. पण अशी एक हिंमत एका सांबर हरणानं केली आहे. कधी कधी आपल्याला आपली क्षमता माहीत नसते, त्यासाठी ठराविक अनुभव आणि एखाद्या प्रसंगातून आपल्याला जावं लागत असतं, तेव्हा आपल्यातील खरी ताकद, लपलेली ताकद आपल्याला कळत असते. अशाच एका हरणानं जंगलातल्या चक्क दोन विशाल प्राण्यांना आसमान दाखवले. हा व्हिडिओ पाहून तुम्ही देखील म्हणाल, जिथं भीती संपते तिथं खरं आयुष्य सुरू होतं. ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, सिंहाला हरणाची शिकार करणं चांगलंच महागात पडले. सांबर हरणाची शिंग सर्वांनाच माहिती आहे. हरणाकडे सुंदर शरीराबरोबरच सुंदर शिंग देखील आहे. मात्र या शिंगाचा वापर स्वतः हरिण आपल्या बचाव करण्यासाठी करत असतो. अशा प्रकारे हरणाने सिंहाला शिंगाने जखमी केलेला आहे. सिंह खूप वाईटरित्या जखमी झाल्याचं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. अवघ्या काही क्षणाच्या आतच हा डाव पलटलाय. शेवटी सिंहाची झालेली अवस्था पाहून तुमच्याही जगण्याचा दृष्टिकोन बदलेल. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे, ज्यावर लोक हे वेगवेगळ्या प्रतिक्रिया व्यक्त करत आहे. हा व्हिडिओ व्हिप थॉट्स या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. याला हजारो लाईक्स आणि हजारो कमेंट्स पाहायला मिळत आहेत. हा व्हिडिओ शेअर करताना म्हटलं गेलं आहे, गर्व कशाचा करता, वेळ बदलायला वेळ लागत नाही, असं कॅप्शन देण्यात आलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंदवा आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.